नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. बातमी राजकीय असो की शासकीय असो की आरोग्यविषयक असो, सर्व प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला नक्की शेअर करा.
उत्पन्न बाजार समिती काटोल नवीन या ठिकाणी आलो आहे. या ठिकाणी का- बांधकाम अ, मंडळातर्फे आज पेट्याचे वाटप होत आहे. या संदर्भामध्ये आज आपण जाणून घेऊया अ, महिलांची प्रतिक्रिया आणि पुरुषांची प्रतिक्रिया काय या संदर्भात. तुम्हाला पेटी भेटली का? पेटी भेटली? अ, या संदर्भात काय सांगा ना आपल्याला? पेटी भेटली आहे?
मी ठाकूर साहेबांचे अभिनंदन मानते का आपल्या काटोलमध्ये यांनी ग- हे घेतला प्रोग्राम आणि इथेच दिली पेटी, चंगडाचंगडी नाही झाली, छान मिळाली, लाईनशीर पद्धतशीर सगळं व्यवस्थित मिळालं. आणि तसेच आपल्या भांड्यांचा आपण उपयोग करूया, सगळेजणी कामगार म्हणून सगळ्या पेटीचा उपयोग घेऊन सगळ्यांना घरच्यांना जेवण शिजून छान जेवण करायला देऊ. हे छान भांडे आहे, आम्हाला खूप आवडलं, आनंदाची बाब.
नाव पूर्ण नाव सांगा.
माझं पूर्ण नाव प्रीती विजयराव धवड, मी या मुक्काम पंचधारला राहते.
या ठिकाणी आपण पेटीचे वाटप करत आहे, या संदर्भात काय सांगा?
या ठिकाणी पेटीचे वाटप करण्यासंदर्भात माननीय चरणसिंगजी ठाकूर साहेबांच्या एक एक एका महिन्याच्या आत पेटी वाटपचा कार्यक्रम होत आहे, तरी त्या अ, जास्तीत जास्त संख्येने त्या पेटी वाटपला का- कामगार लोक आवर्ज आवर्जून येतात, कामं पाडून आवर्जून येतात आणि त्यांच्या त्यांच्या प्रयत्नामुळे एका महिन्यात त्यांच्या त्यांच्या एका महिन्यात त्यांच्या प्रयत्नामुळे एका महिन्यात पेटी वाटपचा कार्यक्रम होत आहे या ठिकाणी काटोल काटोल नरखेड अठ्ठावीस विधानसभा.
काटोलची अ, संख्या किती आहे वाटपाची?
काटोलची संख्या अगदी साडेतीन हजार आहेत फॉर्मची. कोण कोणाचे फॉर्म रिजेक्ट झालेत, नाही झालेत, त्यांचे फॉर्म झालेत, नाही झालेत, आता त्यांना आम्ही काही करू शकत नाही सर, पण तरी पण त्यांना मिळेल. रात्री नऊ वाजेपर्यंत पेटीचा कार्यक्रम सुरू राहणार आहे.
नरखेड तालुक्यामध्ये किती पेट्याचे वाटप झाले?
नरखेड तालुक्यामध्ये बावीस हजार पेट्यांचा वाटप झालेला आहे, पण तरी काही लोकांनी गे- गर्दी केल्यामुळं त्यांना भेटले नाही आहे. काही लोकांना गर्दी केल्यामुळे त्यांना मिळाले नाही आहे. साडेबारा साडेबाराशे पेट्या वाटप झालेल्या आहे नरखेड तालुक्यामध्ये.
यानंतर आपण जाणून घेऊया, तुम्हाला पेटी मिळाली का? हा?
बायला का बायला?
ताई, तुम्ही सांगा, या संदर्भात आपण माहिती सांगा.
आम्हाला
हा. सांगा माहिती.
माननीय चरणसिंग ठाकूर साहेब
मान्य चरणसिंग ठाकूर साहेबाकडून मला एक महिन्याच्या आत
एक महिन्याच्या आत आम्हाला सर्व सामान प्राप्त झालं. धन्यवाद.
एक महिन्याच्या आत प्राप्त झाली मला.
धन्यवाद.
तुम्ही
हॅलो,
बोला ना. नाव सांगा तुम्ही.
माझ्या माझ्या सुनंदा ठाकरे, काळे चौक, काटोल.
गाव, नाव सांगा, पेटीच्या संदर्भात माहिती.
आणि काळे चौक काटोल. आणि भांडे भेटले म्हणजे ते धन्यवाद.
काय मी याव ना.
हे आपण पेटीच्या संदर्भात माहिती सांगा. नाव, गाव.
मंगला बंडूराव लेंडे.
गाव
मंगला बंडूराव लेंडे.
गाव.
इथंच का काटोलच आहे.
अं, का सांग- सांगू इच्छा आपण या पेटीचे वाटप होणार या संदर्भात काय सांगा?
गरीब लोकांसाठी चांगली मदत आहे, कामगार लोकांसाठी.
याच्यामध्ये काय आपल्याला या- काही भर पडणार आहे का?
हा,
हे तुम्हाला साहित्य भेटून राहिले, याच्यामध्ये काही भर पडेल का तुमच्या?
पडणार ना, पडेल नाही तर काय.
हा.
या काटोलमध्ये मान्याची चरणसिंगजी ठाकूर साहेब यांनी जो या कामगारासाठी चांगला उपक्रम मंत्र्याकडून राबवून आणलेला आहे आणि हा प्रत्यक्ष लाभ सर्वांना मिळालेला आहे. यांचा लाभ मिळताच सर्वांना ज्या कामगार मंडळी आहे यांना सर्व सोयी उपलब्ध करून दिलेल्या आहे. त्यांना नाश्त्याची सोय उपलब्ध करून दिलेली आहे, पाण्याची व्यवस्था करून दिलेली आहे आणि सर्व साहित्य रीतसर प्रमाणे लाईन मध्ये घेण्याचा हा उपक्रम सर्व कर्मचारी राबवत आहे असे मी भूमिका ठेवतो. असाच चरण ठाकूरचा मी या सर्व कामगारांच्या वतीने आणि माझ्या वतीने त्यांचा आभार मानतो. हा उपक्रम यशस्वी आहे.